कुपवाडमध्ये उद्यानाचे लोकार्पण पार पडले. शासनाच्या समाज कल्याण निधीतून सदरचे काम झाले असून उद्यानात लहान मुलांसाठी खेळणी, नागरिकांसाठी व्यायाम करण्याची साधने, बैठक व्यवस्था अशी सोय आहे. लोकार्पण कार्यक्रमासाठी माजी नगरसेवक शेठजी मोहिते, माजी उपमहापौर प्रशांत पाटील, माजी नगरसेविका सविता मोहिते, सामाजिक कार्यकर्ते मुश्ताक रंगरेज तसेच राजेश भोसले, सतीश कबुडगे, मारुती खताल, विद्या आवळे, श्रीकांत कुलकर्णी, लखन पाटील, मधुकर मेटकरी, विजय नाईक, रघुनाथ सातपुते, सुजाता बजबळ, विद्या आवळे, जयश्री साळुंखे, रेश्मा शेख, उज्ज्वला तोडकर, रियाज पेंडारी, रेवप्पा बनकर, लक्ष्मण पाटील यांच्यासह नागरिक, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कुपवाडच्या प्रभाग क्रमांक दोन मधील विस्तारित भागातील समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे प्रशांत पाटील आणि शेठजी मोहिते यांनी सांगितले.
देण्यासाठी आपण राहिलेली उर्वरित पाईपलाईनचं काम करू. इथल्या महिला भगिनी सांगितले की लाईटची व्यवस्था समुद्र कंपनीकडं लाईट व्यवस्था नाही आली तरी सुद्धा आम्ही या पाच दोन पाच सहा दिवसामध्येच तुमची जी अपेक्षा आहे ती नक्की पूर्ण करणार. मी असून दे, मुस्ताक भाई असू दे, प्रशांत पाटील असू दे, समुद्र कंपनीने नाही दिलं तर आम्ही ते काहीतरी करून त्या ठिकाणी दिवा बसवून तुम्हाला इथं लाईट त्या चार पाच दिवसामध्ये लाईट दिसेल. भविष्यात सगळे कामं एक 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 मिळून आम्ही वार्ड क्रमांक एक मध्ये जी राहिलेली कामं आहेत नक्कीच आपल्या चांगल्या पद्धतीने होईल. समोरचा अशोक कामटे नगरमधला जाणारा मेन रोड जो कापशे प्लॉटला जॉईंट केलेला आहे तोही वीस लाखाचा मंजूर आहे. वर्क ऑर्डर झालेले ठेकेदार नेमलेला आहे. ड्रेनेजची लाईन थोडी अर्धी राहिली की ते संपलं की त्या ठिकाणी मेन रस्ता मुख्य जवळजवळ पंधरा फुटानं त्या ठिकाणी चार मीटर झालेला आहे, म्हणजे तेरा ते चौदा फुटाने डांबरी रस्ता हॉटमिक्स चांगला होईल. त्यामुळे इथल्या लोकांना बऱ्यापैकी आणि या महिन्याभरात बऱ्यापैकी तुम्हाला काम झालेले दिसेल. भविष्यामध्ये आणि काही जर का अडचण असेल तर आम्हाला तिघालाही तुम्ही कधीही फोन करा. भविष्यामध्ये राहिलेली कामं आम्ही नक्कीच तिघाच्या माध्यमातून आम्ही पूर्ण करणार. आज दसऱ्याच्या निमित्तानं.
मोहिते साहेब यांच्या नेतृत्वाखाली या भागातील सर्व प्रश्न, गटरी असतील, रस्ते असतील, तसेच लाईट दिव्या बत्तीची व्यवस्था असेल, निश्चित स्वरूपाने आम्ही या ठिकाणी पूर्ण करू. आज दसऱ्याच्या मुहूर्तावर या भागातील व सर्व आपल्या सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका लोकातील शुभेच्छा देतो व वॉर्ड नंबर एकमध्ये आज दसऱ्याच्या मुहूर्तावर हा जो नारळ फोडला आहे तो येणाऱ्या निवडणुका आचारसंहिता लागायपर्यंत असेच चांगल्या पद्धतीची कामं येणाऱ्या दोन महिन्यामध्ये शेठजी मोहिते असतील, पद्मश्री पाटील व रईसा रंगरेज यांच्या माध्यमातून पूर्ण केली जातील, एवढीच ग्वाही या ठिकाणी देतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.